मनाला अत्यंत दुःख देणारी आहे. छत्रपती शिवाजी महाराज हे आपल्या सर्व महाराष्ट्रात दैवत आहेच आहे, पण संपूर्ण देशामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव आहे आणि देशामध्ये हजारो पुतळे आहे आणि मालवणसारख्या या ठिकाणी मत SHINDHUDURG जिल्ह्याच्या समोर हा पुतळा बसवण्याचा निर्णय घेण्यात आला आणि हा जो पुतळा आहे हा पुतळा या ठिकाणी आठ महिन्यापूर्वी बसवण्यात आला. आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदी या ठिकाणी आले आणि त्याचं जे उद्घाटन आहे ते उद्घाटन लोकार्पण सोहळा त्यांच्या हस्ते झाला आणि आठ महिन्यामध्येच हा पुतळा अशा पद्धतीनं एकदम कोलॅप्स व्हावा ही बाब अत्यंत मनाला चटका देणारी आहे, मनामध्ये राग निर्माण करणारी आहे. सरकार जरी आमचंही असलं तरीही माझी भूमिका ही आहे की अशा पद्धतीचे हजारो पुतळे महाराष्ट्रामध्ये आहे, देशामध्ये आहे, पण अशा पद्धतीचा पुतळा एकदम पडण्याची ही पहिली जोड अशी पाहायला मिळते आहे. समुद्राच्या कडेलाही अनेक पुतळे आहेत. कन्याकुमारीला गेला तर त्या ठिकाणी तीन समुद्र आहे, हिंदी महासागर आहे, अरबी समुद्र आहे आणि बंगालचा उपसागर आहे. त्या ठिकाणी सुद्धा पुतळे त्या ठिकाणी आहे. पण कोणत्याही ठिकाणी अशा पद्धतीने हवेनं किंवा अशा पद्धतीने पुतळे पडलेले असं नाही. एखादं प्रचंड मोठं वादळ आलं तर त्यामध्ये आपण समजू शकतो की बा वादळामध्ये अनेक घरे पडतात, अनेक बिल्डिंग पडतात आणि त्यामध्ये एखादा पुतळा पडला असेल तर ते समजू शकतो. परंतु यावेळेला कसलंही वादळ नव्हतं आणि पुतळा जो बनवण्यात आलेला आहे तोच पुतळा बरोबर बनवण्यात आला नव्हता. योग्य जो आर्किटेक्ट आहे त्याच्याकडे तो आर्ट त्याच्याकडे हा पुतळा ते देण्यात आला नव्हता. एकतर राम सुतारसारखे मोठे हे आर्टिस्ट होते, सारंगसारखे आर्टिस्ट होते, यांच्याकडे तो पुतळा द्यायला हवा होता. पण एक नवोदित अशा पद्धतीच्या याला संधी द्यावी म्हणून दिला असेलही, पण एवढा मोठा पुतळा जो आहे, एवढ्या मोठ्या पुतळ्याची ऑर्डर अशा एका नवीन अशा कलाकाराला देणं अत्यंत चूक होतं. या प्रकरणाची मला वाटतं सर्व चौकशी झाली पाहिजे. माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदेजी, देवेंद्र फडणवीसजी, अजितदादा पवारजी यांनी आदेश दिलेले आहे आणि याची संपूर्ण चौकशी करण्याच्या संबंधामध्ये पूर्णपणे त्याची चौकशी होईल आणि जे दोषी असतील त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे. तो कोणी असतील तरी त्यांना कठोर शिक्षा तर झाली पाहिजे, अशा पद्धतीची माझी भूमिका आहे. माझा पक्ष जो आहे हा जसा बाबासाहेब आंबेडकरांना मानतो तसा छत्रपती शिवाजी महाराजांना मानणारा माझा पक्ष आहे. सगळी महाराष्ट्रातली जनता शिवाजी महाराजांना आदर्श मानतात आणि त्यांचा पुतळा असा पडावा ही बाब अत्यंत गंभीर आहे. पण याच्यामध्ये राजकारण करण्याची आवश्यकता नाही आहे. झालेली घटना ही अत्यंत दुर्दैवी आहे.
झालेली घटना ही अत्यंत दुःखदायक आहे. शिवरायांसारख्या एका छत्रपतींचा पुतळा अशा पद्धतीनं पडणं हे योग्य नाही आहे. त्याची संपूर्ण चौकशी झाली पाहिजे आणि जे आरोपी आहे तो जो मुख्य आरोपी आहे त्या मुख्य आरोपींना फाशी शिक्षा झाली पाहिजे. या दृष्टिकोनातून ही पोलिसांनी तशी केस प्लीड करावी आणि अशा पद्धतीनं जर काम आपल्याला होत नसेल तर ते काम हातामध्ये घेणं अत्यंत आवश्यक होतं. अशा छोट्या नवीन कलाकारांनी ते काम हातामध्ये घेणं अत्यंत चूक होतं आणि त्याला हे काम कोणी दिलं त्याची चौकशी झाली पाहिजे. पी डब्ल्यू डीचे अधिकारी आहेत त्यांची चौकशी होणं अत्यंत आवश्यक आहे. खालचा जो म्हणजे पुतळा जो आहेच आहे पण त्याचं फाउंडेशन जे आहे ते फाउंडेशनसुद्धा अत्यंत मजबूत असं होणं अत्यंत आवश्यक होतं. नेव्हीच्या अधिकाऱ्यांनी पुतळा बसवलेला आहे ही गोष्ट खरी असली तरीसुद्धा नेव्हीचे अधिकारी असतील, पी डब्ल्यू डीचे अधिकारी असतील, या सगळ्यांची पूर्णपणे चौकशी होणं अत्यंत आवश्यक आहे आणि त्यांच्यावर कारवाई झालीच पाहिजे. अशा पद्धतीची माझी रिपब्लिकन पक्षाचा अध्यक्ष म्हणून, सामाजिक न्याय अधिकारिता मंत्रालयाचा केंद्राचा राज्यमंत्री म्हणून ही माझी मागणी आहे. आणि माननीय प्रधानमंत्र्यांनी या संबंधामध्ये माफी मागितलेली आहे आणि माफीच्या मागितल्यानंतरही त्यामध्ये राजकारण केलं जात आहे. त्यामध्ये माननीय नरेंद्र मोदीजी वाढवण धरणाच्या उद्घाटनासाठी, भूमिपूजनासाठी आले होते. त्यावेळेला शिवरायांच्या पुतळ्याच्या उद्घाटनासाठी ते इथं आले असताना त्यांच्याच उद्घाटन झालेलं होतं आणि त्यांनी माफी मागितलेली आहे आणि त्याच्यावर सुद्धा राजकारण करण्याचा प्रयत्न होत आहे. तर मला वाटतं की याच्यामध्ये राजकारण करू नये, सगळ्यांनी मिळून पुन्हा एकदा कसा भव्य दिव्य कसा पुतळा उभा राहील या दृष्टिकोनातून आपण प्रयत्न करायचा आहे. चांगल्या कलाकाराला तो पुतळा द्यायचा आहे अशी आपली सूचना आहे.